गुजरात फिरवतोय.
काय सिस्टम आहे राव, वरलेच वाटते.
1000 पायऱ्या चढल्यानंतर आपण अंबा मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहे.
काय सिस्टम आहे राव, वरलेच वाटते ते.
nashik ते गिरनार या पद्धतीने आपण सायकलवर जातोय. मित्र श्याम आहे सोबत, ज्ञानेश्वर आहे आणि इकडं सचिन आहे. एक युनिकॉर्न गाडी आहे, एक प्लॅटिना गाडी आहे. 750 किलोमीटरचा जो काही रन आहे तो आपण मोटरसायकलवरती पार करणार. खुरी फाट्याला आलो आहे. या ठिकाणून आपण एकत्र झालो आहे सर्व आणि इथून सुरुवात करतोय आपल्या टूरची. टूरची सुरुवात श्रीफळ फोडून या ठिकाणी करतोय. तुम्हाला दाखवतोय महाराष्ट्र गुजरातमध्ये काय फरक आहे, भौगोलिकदृष्ट्या काय चेंजेस आहेत, सगळे आपण या प्रवासामध्ये बघणार आहोत. तर बनून राहा सोबत माझ्यासोबत तुम्हाला गुजरात फिरवतोय. आपण जातोय गिरनार जुनागड दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी. आज दत्त जयंती आहे. सकाळचे 5 वाजले. तर आपण जाणार आहोत गिरनार पर्वतावर. पाठीमागे दिसतोय तो गिरनार पर्वत आहे. 9999 पायऱ्या आहे. सकाळी 5 वाजता सुरुवात करतो. ज्ञानेश्वर आहे, सचिन आहे आणि श्याम आहे. कालचा दिवसभराचा प्रवास होता. इथं पाठीमागे हॉस्टेल आहे, धर्मशाळा आहे. 400 रुपयात आम्हाला रूम मिळाली होती. रात्रभर त्या ठिकाणी राहिलो, सकाळी फ्रेश झालो. त्या ठिकाणी आम्ही आमचे लगेज जे आहे तिथंच ठेवलं आहे. आज 5 वाजता चेकआउट आहे. 400 रुपयात रूम आहे. तुम्ही जर येणार असाल तर धर्मशाळा हा एक चांगला. वरती जाण्यासाठी प्रत्येकाने ह्या ठिकाणी काठ्या लावल्या बघा. काठ्या घ्यायच्या असतात. याचा सध्या ते 40 रुपये घेतात. ही काठी जर आपण संध्याकाळी वरून खाली आल्यानंतर रिटर्न केली तर तिचे 30 रुपये रिटर्न देतात, फक्त 10 रुपये चार्ज लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही काठ्या घेऊ शकतात. बरेच लोक आहेत की जे काठ्या कॅरी करत आहे. पायथ्याशी या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे बघा. आणि या ठिकाणी ही पहिली पायरी आहे मारुतीरायांची. या ठिकाणी अतिशय मनमोहक सुंदर मूर्ती. त्याचबरोबर इथून सुरुवात करतोय आपण पहिल्या पायरीला. 1000 पायऱ्या चढल्यानंतर आपण अंबा मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी दोन धर्मांचे तीर्थक्षेत्र आहे, एक जैन धर्मीय आणि एक आपला हिंदू दर्शनासाठी या ठिकाणी आलेले असते. समोरच रोपवे आहे.
750 रुपये तिकीट आहे. तुम्ही 5000 पायऱ्या डायरेक्ट त्या रोपवेने त्या ठिकाणी येऊ शकता आणि तिथून पुढे तुम्हाला गोरक्षनाथ गुहा आणि दत्तप्रभूंचं जे काही ठिकाण आहे तिथं जाता येतं. बऱ्यापैकी जे काही भाविक आहेत ते परिपूर्ण पायी चालून या ठिकाणी मार्ग परिक्रमा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. तर आपण अंबा मातेच्या मंदिराजवळ सकाळचे साधारणतः 8 वाजलेले आहेत. 5 वाजता निघालो होतो आणि 8 वाजता या ठिकाणी अंबा मातेला पोहोचलो. अंबा मातेच्या मंदिराच्या थोडं पुढे आल्यानंतर गोरक्षनाथ यांची अखंड धुनी, गोरक्षनाथांचं मंदिर आहे, मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे. तिथंच एक मोक्ष गुफा आहे. या मोक्ष गुफेतून आतमध्ये जायचंय. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतोय बघा. अशा प्रकारे खाली झोपून जायचं.
संकल्पना शिवलिंग.
आल्यानंतर पहिल्यांदा अंबा मातेचं दर्शन घेतलंय आपण. त्यानंतर मच्छिंद्रनाथांची गुफा किंवा मच्छिंद्रनाथांची अविरत धुनी बघितली आहे. त्यानंतर जेवढं वर गेलो होतो आपण तेवढं खाली आलोय. खाली आल्यानंतर आपण या साईडला बघा, परिपूर्ण आपण डोंगराच्या पायथ्याशी आलोय. डोंगराची पायथ्याशी आल्यानंतर त्या ठिकाणी एक नाथांचा मठ आहे आणि त्या मठापासून सरळ वर जर बघितलं तर आपलं मुख्य दत्तांचं मंदिर आहे जे अत्यंत उंच टोकावरती आहे. तर आपण आता या ठिकाणी परिपूर्ण जेवढं वर आलो होतो तेवढं खाली जाणार आहोत. खाली जाऊन पुन्हा वर त्या ठिकाणी दत्तप्रभूंच्या मंदिरांचं दर्शन घेणार आहोत. तर पुढे कंटिन्यू करा, दाखवतोय पूर्ण मंदिरापर्यंतचा प्रवास.
त्यामुळे.
तो चालायची स्टेपनी तेवढा.